नमस्कार मित्रांनो, gk all marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, अशी कोणती भाजी आहे जिच्यामध्ये सर्व विटामिन असतात? ऑप्शन आहेत ऑप्शन क्रमांक एक भेंडी, दोन कोबी, तीन टोमॅटो, चार गाजर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार गाजर. प्रश्न क्रमांक दुसरा, दूध उत्पादनात कोणता देश प्रथम स्थानावर आहे? ऑप्शन आहेत ऑप्शन क्रमांक एक भारत, दोन जर्मनी, तीन जपान, चार अमेरिका. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक भारत. प्रश्न क्रमांक तिसरा, जगातील सर्वात विषारी मासा कोणता? ऑप्शन आहेत ऑप्शन क्रमांक एक शार्क, दोन डॉल्फिन, तीन व्हेल मासा, चार स्टोनफिश. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार स्टोनफिश. प्रश्न क्रमांक चौथा, घडी पावडर कोणत्या देशाची कंपनी आहे? ऑप्शन आहेत ऑप्शन क्रमांक एक रूस, दोन चीन, तीन जपान, चार भारत. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार भारत. प्रश्न क्रमांक पाचवा, सोन्याचे मंदिर कोणत्या राज्यात स्थित आहे? ऑप्शन आहेत ऑप्शन क्रमांक एक आग्रा, दोन सिक्कीम, तीन काश्मीर, चार अमृतसर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार अमृतसर. प्रश्न क्रमांक सहावा, कोणता प्राणी सर्व कामे नाकाने करतो? ऑप्शन आहेत ऑप्शन क्रमांक एक हत्ती, दोन कुत्रा, तीन डुक्कर, चार हरिण. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक हत्ती. प्रश्न क्रमांक सातवा, मच्छर चावल्याने कोणता आजार होतो? ऑप्शन आहेत ऑप्शन क्रमांक एक ताप, दोन डेंग्यू, तीन कावीळ, चार हृदयविकार. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन डेंग्यू. प्रश्न क्रमांक आठवा, कोणत्या देशाला पहाडी देश म्हटले जाते? ऑप्शन आहेत ऑप्शन क्रमांक एक भारत, दोन नेपाळ, तीन जर्मनी, चार ब्रिटन.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन नेपाळ. प्रश्न क्रमांक नववा, कोणते फळ खाल्ल्याने केस गळणे बंद होतात? ऑप्शन आहेत ऑप्शन क्रमांक एक दोन पपई, तीन आवळा, चार सफरचंद.
चिक्कू.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन आवळा. शेवटचा आणि दहावा प्रश्न, स्वप्नाचे शहर कोणत्या शहराला म्हटले जाते? ऑप्शन आहेत ऑप्शन क्रमांक एक आग्रा, दोन मुंबई, तीन दिल्ली, चार बेंगलुरू. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन मुंबई. तर मित्रांनो, जर तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केले नसेल तर लाईक करा आणि या व्हिडिओला शेअर करा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला ऑन करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.